मी सुनील पाटील, Vedh Vikasacha 24 तास घडामोडी या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आपण उरण विधानसभा मतदारसंघाविषयी थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचे वारे मोठ्या प्रमाणामध्ये वाहू लागले होते. मोठी उलथापालथ या राजकीय वर्तुळात या ठिकाणी झाली होती. कोण कोणत्या पक्षात, कोणाचा पक्ष कोणता, कोणाला कोणता चिन्ह मिळणार याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. अखेर या लोकसभेच्या निवडणुका या ठिकाणी पार पडल्या. लोकसभा निवडणुकीचे सर्व जागांचे निकाल या ठिकाणी जाहीर झाले. NDAला 292 तर इंडिया आघाडीला 234 जागांवर या ठिकाणी यश मिळालं. महाराष्ट्रातील परिस्थितीचा विचार करायचा झाल्यास लोकसभेच्या 48 जागांपैकी महायुतीला 18 जागांवर तर महाविकास आघाडीला 30 जागांवर या ठिकाणी यश मिळालं. हे नवीनच चित्र या ठिकाणी जनतेला पाहायला मिळालं. महाविकास आघाडीने काँग्रेस 13 जागांवरती तर शरद पवार गट 8 जागांवरती तर उद्धव ठाकरे गट 9 जागांवरती अशा जागा मिळाल्या. तर महायुतीला म्हणजेच भारतीय जनता पार्टीला 10 जागा, अजित पवार राष्ट्रवादी गट 1 जागा तर एकनाथ शिंदे या शिवसेनेला 7 जागा या ठिकाणी जिंकता आल्या. यामध्ये महाराष्ट्रात काँग्रेस 1 नंबरचा पक्ष ठरला. महाराष्ट्रात महाविकास आघाडीने आपले वर्चस्व या ठिकाणी दाखवून दिले आणि भारतीय जनता पार्टीला एकीचे बळ काय असते हे या ठिकाणी पाहायला मिळालं. मित्रांनो, लवकरच विधानसभेचे निवडणुकीचे बिगुल या ठिकाणी वाजणार आहे. लवकरच विधानसभेच्या निवडणुका या ठिकाणी होणार आहेत. काही महिन्यातच या निवडणुका या ठिकाणी होणार असून लोकसभेच्या निवडणुकीत ज्या आमदारांनी कंबर कसून काम केले हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. यामध्ये उरण विधानसभा मतदारसंघांविषयी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. उरण विधानसभा मतदारसंघात काही पनवेल, खालापूर या ठिकाणी हा भाग या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेला आहे. असा आगळा वेगळा मतदारसंघ आहे. यामध्ये नुकताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उरण विधानसभा मतदारसंघात श्रीरंग आप्पा बारणे यांना 91,285 तर संजोग वाघेरे पाटील यांना 1,45,035 मते मिळाली. म्हणजे 13,250 मताधिक्यांचा लीड आघाडी ही संजोग वाघेरे यांना मिळालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजेच महाविकास आघाडीचे पारडे जड झालेले पाहायला मिळाले. तर महाविकास या निवडणुकीमध्ये विधानसभेचे आमदार महेश बालदी यांची या विधानसभा मतदारसंघामध्ये मोठी पकड होती, पण त्यांची पकड, त्यांची ताकद, त्यांचा करिश्मा या उरण विधानसभा मतदारसंघामध्ये कमी पडला असे जनतेचे म्हणणे आहे. हे बोलणे मात्र उचित ठरणार नाही. म्हणजेच महेश बालदी यांना मोठा धक्का या उरण विधानसभा मतदारसंघामध्ये मिळाला हे मात्र जनतेने पाहिले आहे. आता मात्र मोठी लढाई उरण विधानसभा मतदारसंघात या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. लोकसभेच्या प्रचारसभेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना नेते माजी आमदार मनोहर भोईर यांची या ठिकाणी उमेदवारी जाहीर केलेली आहे. कारण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत निवडणूक लढविणार नसल्याचे या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेले आहे. पण शेतकरी कामगार पक्षाचा नवीन चेहरा म्हणून जनता प्रीतम म्हात्रे यांच्याकडे पाहते. शेतकरी कामगार पक्षाची मोठी ताकद उरण विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. एक वेळ उरण विधानसभा मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे आमदारही होऊन गेले, पण युवकांचे आधारवड म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते ते प्रीतम म्हात्रे या निवडणुकीमध्ये उडी मारणार का? विधानसभेच्या निवडणुकीत उडी मारून जर त्यांनी उडी मारली तर काय चित्र तयार होणार हे मात्र जनता या ठिकाणी पाहणार आहे. जर उडी मारतील न मारतील पण तिरंगी लढत या महाविकास आघाडीमध्ये होणार का, नाहीतर महाविकास आघाडीचा धर्म कोण पाळणार हे पाहणे तेवढेच गरजेचे राहणार आहे. की पुन्हा महेश बालदी आणि मनोहर भोईर यांची लढत या ठिकाणी पाहायला मिळेल का, हेही पाहणं तेवढंच गरजेचं आहे. मित्रांनो, 2009 मध्ये शेतकरी कामगार पक्षाचे विवेक पाटील यांना 82,017 मते मिळाली होती. तर 2014 मध्ये शिवसेनेचे मनोहर भोईर यांना 56,320 मते या ठिकाणी मिळाली होती. तर 2019 मध्ये भारतीय जनता पार्टीचे महेश बालदी यांना 74,549 मते या ठिकाणी निवडून आले होते. म्हणजे तीनही पक्षाचे आमदार या उरण विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी होऊन गेले होते. मात्र काँग्रेसला अजूनही या उरण विधानसभा मतदारसंघामध्ये संधी मिळाली नाही. 2019मध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस हे दोनच पक्ष एकमेकांच्या विरोधात यावेळी लढत होते. त्यावेळी शेतकरी कामगार पक्षाकडून विवेक पाटील तर काँग्रेसकडून दिवंगत श्याम म्हात्रे या निवडणुकीत एकमेकांसमोर सामोरे गेले होते. यामध्ये विवेक पाटील यांना 82,017 मते मिळाली होती, तर श्याम म्हात्रे यांना 61,992 मते या ठिकाणी मिळाली होती. 20,025 मतांनी श्याम म्हात्रे यांचा पराभव या ठिकाणी झालेला पाहायला मिळाला. 2014मध्ये शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष, भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस अशी चौरंगी लढत या उरण विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी पाहायला मिळाली होती. यामध्ये शिवसेनेचे मनोहर भोईर यांनी उमेदवारी लढवली होती. यामध्ये त्यांना 56,131 मते मिळाली होती. तर शेतकरी कामगार पक्षाकडून विवेक पाटील हे उमेदवारी करत होते, त्यांना 55,320 मते मिळाली होती. तर काँग्रेसकडून महेंद्र घरत हे निवडणुकीत सामोरे गेले होते, त्यांना 34,253 मते मिळाली होती. तर भारतीय जनता पार्टीकडून महेश बालदी हे निवडणूक लढवत होते, त्यावेळी त्यांना 32,632 मते मिळाली होती. म्हणजेच या अटीतटीच्या चौरंगी लढतीत काही फरकाने मनोहर भोईर यांची विधानसभेवरती या ठिकाणी वर्णी लागली होती आणि आमदारकीचा मान या ठिकाणी मनोहर भोईर यांना मिळाला होता.
तसंच 2019मध्ये पुन्हा तिरंगी लढत या ठिकाणी पाहायला मिळाली. यामध्ये भारतीय जनता पार्टीचे महेश बालदी यांना 74,539 मते मिळाली होती, तर शिवसेनेचे मनोहर भोईर यांना 68,839 मते मिळाली होती. तर शेतकरी कामगार पक्षाकडून विवेक पाटील या ठिकाणी उमेदवारी करत होते, यांना 61,601 मते मिळाली. म्हणजे 5 ते 6 हजाराच्या फरकाने मनोहर भोईर यांचा पराभव भारतीय जनता पार्टीचे महेश बालदी यांनी केल्याचे पाहायला मिळाले. आणि 2019मध्ये भारतीय जनता पार्टीचे अपक्ष महेश बालदी या ठिकाणी विराजमान झाले. म्हणजेच 2009मध्ये प्रथम शेतकरी कामगार पक्षाचे विवेकानंद पाटील, 2014मध्ये शिवसेनेचे मनोहर भोईर, तर 2019मध्ये भारतीय जनता पार्टीचे महेश बालदी या तिघांनाही म्हणजे तीनही पक्षांना या ठिकाणी ही आमदारकीची या ठिकाणी संधी मिळाली होती. मात्र पुन्हा एकदा काँग्रेसला मात्र काही संधी मिळाली नाही. काँग्रेस आत्ताही या उरण विधानसभा मतदारसंघापासून या ठिकाणी वंचित आहे. मात्र उरण विधानसभा मतदारसंघाचे चित्र आता बदलणार का? कारण 2019मध्ये तिरंगी लढत होती. यामध्ये मनोहर भोईर यांना 68,839 मते मिळाली होती, तर शेतकरी कामगार पक्षाचे विवेक पाटील यांना 61,061 मते या 61,601 मते मिळाली होती. तर महाविकास आघाडीमध्ये हे दोन्ही पक्ष आता एकमेकांच्या सोबत आहेत. म्हणजे दोघांची जर आकडेवारी पाहिली तर 1,30,430 हे मतदान या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. तर महेश बालदी यांना एकट्याने 74,539 मते या ठिकाणी घेतली होती. तर महाविकास आघाडी वरचढ होताना या उरण विधानसभा मतदारसंघामध्ये आत्ताच्या घडीला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर आत्ताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना उरण विधानसभा मतदारसंघात 1,45,035 मते मिळाली, तर श्रीरंग आप्पा बारणे यांना 91,285 मते मिळाली. म्हणजेच उरण विधानसभा मतदारसंघात 13,250 मतांची आघाडी या ठिकाणी संजोग वाघेरे पाटील यांना या ठिकाणी पाहायला मिळाली. म्हणजे महाविकास आघाडी उरण विधानसभा मतदारसंघामध्ये वरचढ होताना या ठिकाणी पाहायला मिळाली आहे. भारतीय जनता पार्टीचे आमदार महेश बालदी यांच्यासाठी ही धोक्याची घंटा असू शकते का, अशी चर्चा उरण विधानसभा मतदारसंघात या ठिकाणी पाहायला मिळत आहे. येणाऱ्या निवडणुकीत नक्की कोणते चित्र पाहायला मिळणार, यामध्ये दुहेरी सामना होणार की आणखी काय नवीन या ठिकाणी पाहायला मिळणार, हे पाहणे मात्र तेवढेच गरजेचे आहे. आपण थोडक्यात या ठिकाणी उरण विधानसभा मतदारसंघाचा इतिहास ज्या 2009 पासून तर आत्ताच्या 2019पर्यंत आणि आत्ता होणारी जी विधानसभेची जी 2024ची जी निवडणूक आहे या निवडणुकीसंदर्भात थोडक्यात आपण वृत्तांत या ठिकाणी साप्ताहिक Vedh Vikasacha या यूट्यूब चॅनलवर आपण या ठिकाणी पाहत आहोत. आपण आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर या ठिकाणी नवनवीन अपडेट या ठिकाणी पनवेल, उरण, कर्जत, खालापूर मतदारसंघामध्ये पाहायच्या झाल्यास तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.